महिलांमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद. महिलांचा एकच नारा, मनमाडला पाणी कोणी आणलं, कोणी आणलं, कोणी आणलं, तर सुहास अण्णांनी आणलं. महायुतीचे नांदगाव विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार आमदार सुहासअण्णा कांदे यांच्या प्रचारार्थ प्रभागनुसार प्रचार फेरीचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी युवा सेना जिल्हा प्रमुख फरहान दादा खान यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य दिव्य महिलांचा जनसागर सोबत घेऊन अयोध्यानगर, जगतापवाडी, श्रावस्तीनगर, आदर्शनगर, जनार्दन नगर घर टू घर नागरिकांशी संपर्क साधून आपल्या अण्णासाहेबांनी पाणी आणले, एम I D C आणली. अजून खूप काही आपल्याला आपल्या नांदगाव तालुक्यासाठी करायचे आहे. त्यामुळे आपण अण्णासाहेबांना आशीर्वाद देऊन मताधिक्याने निवडून दिले पाहिजे. यावेळेस प्रचारामध्ये महायुतीचे राजेंद्र पगारे, राजेंद्र अहिरे, गंगाधर त्रिभुवन, बबलू पाटील, राजेंद्र भाबड, मयूर बोरसे, कुणाल विसापूरकर, जाफर मिर्झा, महिला आघाडीच्या सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नाही कोण म्हणता येणार नाही. अण्णाभाई आगे बढ़ो. सुभाष अण्णा आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. सुभाष अण्णा आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण?
बढ़ो. सुहास अन्ना आगे बढ़ो. अरे खींच के तान, अरे खींच के तान.
हमारा नेता कैसा हो?
सुभाष अण्णा जैसा हो.
हमारा नेता कैसा हो?
सुभाष अण्णा जैसा हो.
पाणी कोणी आणलं?
अण्णांनी आणलं.
पाणी कोणी आणलं?
अण्णांनी आणलं.
पाणी कोणी आणलं?
आणलं रे, आणलं.
आवाज महाराष्ट्र एस पी न्यूज, मुख्य संपादक सतीश परदेशी.